बोला.
आज नाश्त्याला काय आहे?
शेवयाची खीर.
शेवायाचे खीर बीर काय नाही, आज पोहे बनतील. पोहे काय बनतील?
पोहे.
लवकर बनवून आणशील. मित्रांनो, असं आधीमध्ये जरासा डोस द्यायला लागतोय, म्हणजे आपल्या पण फरमाईश पूर्ण होत्यात, नाहीतर तिनं बनवलेलं सगळं खायचं म्हटल्यावर मग अवघड होऊन जाते हो, रोज तिचंच ऐकायला लागेल. त्यामुळे जरा आधीमध्ये डोस देत राहायचं. तर हे पहा, आता स्वातीने मस्त मस्त पोहे नाश्त्याला असे छान छान पोहे बनवून आणलेले आहेत. Thank you बरं का बायको. पोहे हे बघा, thank you. हा, तर जागोच्या शाळेत आलेलो आहे जागोला घ्यायला. जागोची सायकल खराब झालेली आहे, ती आज नीट करून आणायची आहे. आता जागोची शाळा सुटलेली आहे, पण अजून काय जागो बाहेर आलेला नाही शाळेतनं, त्याची वाट बघत आहे. पंधरा वीस मिनिटं झाले, अजून जागो काय बाहेर पडलेला नाही. रतुले आ आला आला जागो आलेला आहे. आता फायनली जागो गेटच्या बाहेर आलेला आहे. हे पहा, जागो आलेला आहे. एवढा वेळ का? एवढा वेळ का? जागो बघा, हे बघा, हे चड्डी बघा, चड्डी काढलाय बघा, करायला बघा. शान्या लवकर आवरत जा की मग घरात आल्या आल्या टाइमपास करत बसतोय बघा यो.
आता तर आलोय की घरात.
आत्ता तर आलोय की घरात, आवर लवकर. तर मित्रांनो, आज छोटी मोठी खरेदी आहे, तर त्यासाठी मी आणि स्वाती बाहेर पडत आहे. तर चला बघूया काय काय खरेदी करायचं आहे, कुठं कुठं जायचं आहे. जरा जाऊन येऊया, फिरून येऊया, तेवढाच एन्जॉय. रजा आहे, रजेचा फायदा उचललाच पाहिजे, नाहीतर बायको टोमणे मारणार, रजेत नुसतं घरात बसून होता, काय कामं केलं नाहीसा. तर चला, ऐकायला लागते थोडं, आपण पण ऐकायचं आणि कामं करायची. हे पहा, आमच्या घरावर पावसामुळं गवत उगवलेलं आहे.
तर मस्त असं ऊन पडले पाहू शकताय. म्हणून आता थोडी घरातली कामं आहेत, कुठं भाज्या आणणं किंवा काय अजून मुलांच्या जरा बॅगा आणायच्यात. आणि पाहू शकता ऊन पडलेलं आहे. साहेब आणि मी जात आहोत आता, तर खरेदी करताना बघूयात. अरे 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 <laughs> रस्ते पावसामुळे एवढे खराब झालेत, काय सांगायला नको. अ,
तर हे बघा, इथं इटकी उघडकी आहे. आता आम्ही आलेलो आहे रुकडी बॅग्स मध्ये. इथं पोरांना शाळेच्या बॅग येणार आहे. त्याच्या आधी स्वाती हात मोकळं करायला
काय करायचंय?
क्योंकि बॅगा. तर आता चला रुकडी बॅग्स मध्ये जाऊया. इथं बॅगाच बॅगा आहेत खूप छान अशा. तर इथं आता स्वाती खरेदी करत आहे बॅग्स.
सहाशे पन्नास.
एक दहावीला आहे आणि एक पाचवीला आहे. ही एक बॅग आणि ही एक बॅग आम्ही फायनल केलेले आहेत जागो आणि प्रथूसाठी. ही जागोसाठी आणि ही प्रथूसाठी.
कंपास कंपास नाही तर डब्बा.
तर अशा या दोन बॅग फायनल केलेल्या आहेत. बघू आता किती बिल होत आहे. तर फायनली पोरांसाठी दोन बॅगा घेतलेल्या आहेत आणि सतराशे रुपयाला पडलेले आहेत. आणि बार्गेनिंग करण्यात काय मजा नाही, कारण की एक रुपये कमी करत नाहीत. हे पहा, स्वातीने दोन बॅगा घेतलेल्या आहेत. आता कशा आहेत बॅगा? खरं टिकाऊ आहेत बॅगा, टिकाऊ आहेत.
टिकाऊ आहेत पण टिकवल्या पाहिजे ना.
पैसे काय कमी करत नाहीत, पैसे काय कमी करत नाहीत, पण बॅगा छान आहेत. तर हे बघा, आम्ही गेलतो त्या टायमाला कडक ऊन होता आणि आता पाऊस पडत आहे. पाहू शकता इथं स्वातीने पण रेनकोट घातलेला आहे आणि मी पण. इथं अंबिका प्लायवूडमधनं आता आम्ही खरेदी केलेली आहे, कारण आमचे डोरचे हँडल खराब झालेले आहेत. तर हे बघा आता स्वाती दाखवत आहे. तर ह्या पद्धतीने आम्ही मस्त असे डोर हँडल घेतलेले आहेत गणपती बाप्पांचे.
गणपती बाप्पा मोरया.
आणि एक दोन दोन डोर हँडल घेतलेले आहेत आणि एक एक कडी कोंडा घेतलेला आहे स्टीलमध्ये, कारण कडी पण तुटलेली आहे, ते लावून घ्यायची आहे. तर चला आता भाज्या घ्यायला जाऊया का गो मॅडम, जाऊया का?
हम्म.
चला बघा स्वाती भाज्या घेत आहे. मार्केटमध्ये आलो आहे आम्ही. हम्म
साहेब का ते खात बसले.
इथं स्वातीचा पोपट झालेला आहे. बाहेर तिनं आलं चाळीस रुपयाने पावशेर घेतले आणि इथं तीस रुपयाला आहे. <laughs>
चला.
खात नाही अशी भाजी घ्यायला बघा ती शिपूची बायको माझी. ती पौष्टिकपणा बघा हिचा शिपूच्या भाजीचा.
तुम्हाला काय माहिती पौष्टिकपणा काय खायचं
घेतलीच बघा आता ही एकटीच खाणार बघा ती भाजी.
खाणारच आहे. कोणती घेतली हो?
हा तीच दहा रुपयाला आहे. ही नुसती फिरवतच राहते बघा भाजी घ्यायच्या नावाखाली. वाळायला सगळे. तर आम्ही रेनकोट घालून गेलो तर मज्जा अशी झाली, जसा रेनकोट घातला जरा पुढे गेलो पाऊस जो बंद झाला तो यूज तर पाऊसच नव्हता. तर अशा तऱ्हेने स्वाती आणि मी रेनकोट घातला होता, कारण पावसाने बरोबर आमचा पोपट केलेला आहे, पाऊसच आला नाही पुढं. तर आता आम्ही घरी आलेलो आहे. आणि बॅग तू घ्यायची, एक बॅग जागोला. चांगल्या बॅग आणलेल्या आहेत, समजलं का रे जागो?
नऊ पैकी आठ.
सतराशे रुपयाची बॅग झाली
काय काय जागो?
मम्मी, तुझं पोरगा अभ्यास करत नाही म्हणून मी आता नऊ पैकी आठ आणलात ना, आणि रोज मी औषध आणतो.
होय, आणि गुळवणी टीचरांनी सांगितलं की तो अजिबात अभ्यास करत नाही आणि त्यांचं अक्षर तर मोत्यापेक्षा ऊ आहे आणि
हं, अभ्यास करत नाही.
आहे
मोते पण अं, पाण्यातले मोती पण लाजतील असं अक्षर आहे त्याचं, तसं सांगितलं गुळवणी टीचरांनी.
माझी बॅग, माझी बॅग,
होय, आणि तू त्याने आमचे बंधुराजे तर लय असं झुप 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 असे फास्ट लिहितात असं सांगितलंय.
माझी बॅग कुठं आहे?
गुळवणी टीचर आहे त्यांना.
नाही, मराठीला आहे.
मराठीला.
मला
जागो किती मार्क पडले?
नऊ पैकी आठ
नऊ पैकी आठ.
यू एस वन मध्ये.
ठीक आहे.
माझी
ही जे येलो कलरचा लोगो आहे का ना जागो रुकडीचं, ती बॅग तुझी आणि ही दादाची.
खोलून बघायचं सगळं.
खोलून बघा व्यवस्थित. आणि त्याच्या खाली हे पण आहे रेनकोटचं, ते पण बघा.
हो, माझ्या ह्याला नाही. हाय हाय हाय.
काय लेका मी दोन्ही चेक केलं तिथं. बकऱ्याला काळीजच नाहीच ते एक लय भारी बोलतेस बघ बघायच्या आधीच. हाय का
सेपरेटली आहे ते. ते खोल.
बसते का बघा बॅगांना,
बसणार
बसणार की.
बसते ना?
नाहीच करत.
शेजारच्याचा बघून लिहिल्यावर या पडणार की.
माझ्या बाजूला कोणही बसत नाही, मला एकटा बसवलाय.
तो हाय तसा नेमकी.
त्याला सगळ्यांना माहिती आहे, ह्याच्या बाजूला बसून काय आपल्याला भेटणार नाही.
बस.
होय रे जागो, सगळ्यांना असं वाटतं होय?
म्हणून पुढे बसणाऱ्यांचं फक्त याने लिहितोय.
नाही, मी आज फर्स्ट बेंचला होतो. आता बोल.
मग मागच्याच बघून लिहित.
आणि आणि मागची गेलेली त्यांना दिसत नाही म्हणून बसायला खाली.
बरं, असू दे. जागून चांगले मार्क आणलेले आहेत. जागो, कॉंग्रॅच्युलेशन, चांगल्या मार्काने पास झाला आहेस आणि अं, सगळ्याच विषयांमध्ये चांगले मार्क पाड. समजलं का?
हा.
हां, चला.
काय रे, बॅग बघितलं?